विठ्ठल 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 विठ्ठल.
दुसरे जे चार मुद्दे आहेत गुरुशी संबंधित असलेले, गुरुने सांगितलेलं जे वाक्य आहे ते शास्त्ररूपाने साकार झालेलं आहे असं सांगणारे चार मुद्दे. चार मुद्दे महत्वाचे आहेत. त्यातला पहिला मुद्दा, गुरु हे आपले क्षेत्र आहे, पुण्यक्षेत्र आहे. गुरु ही आपली एकमात्र देवता आहे. आणि गुरु हीच आपली माता आणि गुरु हाच आपला पिता आहे. त्याच्यामुळे त्याचा मार्ग जो आहे तो एकच असतो, गुरुपूजा. गुरु सेवे लागी जाणं शरण एका जनार्दना. बस, that's the way. गुरुला शरण जा आणि मग गुरु जे सांगेल, गुरु जो उपदेश करील ते उपदेश शास्त्र रूपाने त्याच्या समोर अवतरित होते. मित्रांनो, ते साकार होते. आणि त्या सद्गुरूंच्या चरणावरून जर पाणी वाहिलं तर त्रैलोक्य पावन करणार जे कुठलं तीर्थ असेल ते तीर्थ म्हणजे श्री गुरूंचं चरणामृत आहे. गंगा तरी काय आहे? विष्णू पादोदक तीर्थम जठरे धारम माम्यहम. मी आपल्या जठरामध्ये भगवंताच्या चरणाचं अमृत धारण करतो असं आपण सांगतो. हे ते चार मुद्दे आहेत माझ्या मित्रांनो. आणि शेवटचा मुद्दा हा शस्त्ररूपी आणि शास्त्ररूपी या दोन्ही संमिलनातून तयार झालेला मुद्दा आहे. त्याच्यामध्ये सहा मुद्दे अत्यंत अत्यंत महत्वाचे आहेत. मित्रांनो, माऊलींनी सांगितलेलं आहे की ज्ञानेश्वरी काय आहे, माऊलींनी सांगितलं आहे की गीता काय आहे. मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग.
श्री भगवान वेदव्यासांनी या संपूर्ण वेदरूपी क्षीरसागराचं मंथन केलं. हे जे चारही वेद आहेत ना माझ्या मित्रांनो, जणू हा क्षीरसागरच, आणि या सागराचं मंथन झालं, मंथन झालं, आणि त्या मंथनातून एक अनादि सिद्ध असं लोणी प्रगटलं आणि ते लोणी म्हणजे माझ्या मित्रांनो श्रीमद भगवत गीता आहे. वेदांत म्हणजे काय आहे? वेदांत म्हणजे उपनिषद. ही वेदांना आलेली फुलं आहेत, फुलं आहेत, त्यांना आपण उपनिषद म्हणतो. ही कमळ आहेत. आणि मित्रांनो, या कमळातून जो सुगंध बाहेर पडतोय तो सुगंध कसला आहे मित्रांनो? तो सुगंध म्हणजेच गीता आहे. एका कवीने म्हटलेलं आहे, सौवर्णानी सरोजानी संति निर्मातु शिल्पिन तत्र सौरभ निर्माणे चतुरस्य चतुरानन. सोन्याची कमळ कुणी तयार करील, परंतु त्या कमळातून सुगंध मात्र येणार नाही, कारण ती विद्या केवळ ब्रह्मदेवालाच माहित आहे. त्याप्रमाणे या सर्व उपनिषद रूपी कमलातून बाहेर पडलेला अत्यंत पवित्र आणि मनाला प्रसन्न सुप्रसन्न करून टाकणारा आणि आपल्या सगळ्यांना उद्धाराप्रत नेणारा, आपला आत्मोद्धाराचा मार्ग सोपा आणि सुलभ करून देणारा, चित्त प्रसादन करणारा असा जो सुगंध आहे तो कोणत्याही उदबत्तीचा सुगंध नाही माझ्या मित्रांनो. तो सुगंध म्हणजेच श्रीमद भगवद्गीता आहे, श्रीमद भगवद्गीता आहे माझ्या मित्रांनो.
अलीकडच्या काळात हा शब्द जरा एक कठीण झालेला आहे. पतिव्रता लोक तुच्छतेने विचारतात, पतिव्रता काय, पत्नीव्रता नाही का कुणी? आपण या फालतू चर्चेत नाही पडायचं. मित्रांनो, पतिव्रता शब्द यासाठी तयार झालेला आहे की ज्याचं वर्ण केलं पाहिजे, ज्याला वरलं पाहिजे, ज्याला आपला नवरा समजलं पाहिजे, ज्याला आपला धनी मालक समजलं पाहिजे, असा या विश्वामध्ये एकच विश्वंभर आहे, एकच परमात्मा आहे, एकच परमात्मा आहे. आणि तो परमात्मा म्हणजे पांडुरंग परमात्मा आहे. तोच सगळ्यांचा धव म्हणजे नवरा आहे, तोच सगळ्यांचा पती आहे, लक्ष्मीपती तोच आपल्या सगळ्यांचा पती आहे. आणि तोच खरा आत्माराम आहे हे जाणून 700 श्लोकांच्या या गीतारूपी शास्त्राने त्यालाच आपला पती समजून मिठी मारलेली आहे. मित्रांनो, आपण मात्र ही मिठी मारायला घाबरतोय. का घाबरतोय आपण? अरे संपूर्ण भवभय हरण होईल, संपूर्ण भवभयाचा नाश होईल आणि आपण संपूर्ण प्रकारच्या भीतीपासून मुक्त होऊ. अशा अभयदान देणाऱ्या या आपल्या सर्वांच्या प्रिय प्रियोत्तमाला का बरं मिठी मारू नये? का बरं मिठी मारू नये? मिठीच मारली पाहिजे हो, कारण मिठी शिवाय काही खरं नाही माणसाचं. अरे या अर्जुनाला भगवंतांनी परोपरीने उपदेश केला, परोपरीने उपदेश केला. 700 श्लोक ही संपूर्ण 18 अध्यायांची गीता सांगितली, परंतु हे सर्व अर्जुनाला समजलं कधी? अर्जुनाच्या लक्षात कधी आलं? तर माऊली सांगतात, एका घागरीतून दुसऱ्या घागरीमध्ये संपूर्ण पाणी रिकाम करून टाकावं, तसं ए हृदयचे ते हृदय घातले.
जेव्हा त्या परमपिता परमेश्वर योगेश्वर कृष्णाने त्या अर्जुनाला घट्ट आलिंगन दिलं, बस दोन्ही हृदय जी आहेत ती एकरूप झाली, एकरूपच झाली. जे इथे होत संपूर्णपणे तिथे पोचलं. हे आलिंगन देता आलं पाहिजे. हे आलिंगन गीतेने दिलेलं आहे. एवढी मोठी या श्रीमद भगवद्गीतेची थोरवी आहे. आणि मित्रांनो, सर्व प्रकारचे जे आपले शत्रू आहेत ते संसार रूपाने आपल्या समोर उभे ठाकलेले आहेत आणि जर आपल्याला त्यांचा निपात करायचा असेल, त्यांचा नायनाट करायचा असेल, सर्वनाश करायचा असेल तर एकच शस्त्र आपल्याला उपलब्ध आहे आणि ते शस्त्र आहे भगवद्गीतेचं ज्ञान. हरिनामाचे शस्त्र यमे कुळगोत्र वर्जियले. संपूर्ण कुळगोत्राकडेच यम दुर्लक्ष करतो. अरे नको बाबा, याच्याकडे तर प्रभू नामाचं शस्त्र आहे, याच्याकडे तर हरिनामाचं शस्त्र आहे. हे शस्त्र धारण केल्यामुळे कोणता लाभ होतो मित्रांनो माझ्या, कोणता लाभ होतो? जो सर्व लाभांचाही लाभ आहे तो म्हणजे आत्मबोध, आत्मज्ञान होणं, आत्मरूपाशी परिचय होणं. हे केवळ नाममंत्र जप, कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरून यावी, याने साध्य होणार आहे. आणि त्यामुळे भगवंत परत सांगतात आहेत, साचची बोलाचे नवे हे शास्त्र, पै संसार जिनते हे शस्त्र, आत्मा अवतरविते मंत्र अक्षरे.
उठाउठी आत्मलाभ घडवून देणार असं हे शास्त्र आहे. गुप्तधन आहे, गुप्त रहस्य आहे, गुप्त ठेवा आहे. आणि तो भगवंताने या अर्जुनाला कथन केलेला आहे. तर अशा रीतीने मंत्र या शब्दाचा एवढा विस्तार आपण जर केला तर जे काही आपल्याला त्यांना सांगायचं आहे श्रोतृवर्गाला ते अवश्य त्याला समजेल असा मी विश्वास बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.